बोरामणीच्या सरपंचांसह 7 सदस्यांना दिलासा. जिल्हाधिकाऱ्यांचा अपात्रतेचा आदेश रद्द. निवडणुकीचा खर्च सादर केला नसल्याचे कारण देत बोरामणी ग्रामपंचायतीच्या सरपंच अरुणा साळुंखे यांच्यासह 7 सदस्यांना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अपात्र केले होते. मात्र राज्य निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांचा हा आदेश रद्दबातल ठरवीत सरपंच साळुंखे यांच्यासह 7ही सदस्यांचे सदस्यत्व कायम ठेवले आहे. निवडणूक आयोगाच्या या निर्णयाने सरपंच साळुंखे यांच्यासह 7ही सदस्यांना दिलासा मिळाला आहे. स्वप्नील पटणे, ज्योती देशमुख, वैभव हलसगे, आकाश माशाळे, स्वाती रोकडे, सुभाष भोसले अशी दिलासा मिळालेल्या सदस्यांची नावे आहेत. सरपंच साळुंखे यांच्यासह सर्व 7 सदस्यांनी निवडणुकीत केलेला खर्चाचा हिशोब दिला नसल्याची तक्रार माजी बडतर्फ सरपंच पुष्पावती आवटे यांनी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांच्याकडे केली होती. या तक्रारीवर सुनावणी घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी सर्वच 7ही सदस्यांचे सदस्यत्व रद्द केले होते. जिल्हाधिकाऱ्यांच्या या निर्णयाविरोधात अपात्र ठरलेल्या सर्व सदस्यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे धाव घेतली. निवडणूक आयोगाकडे सुनावणी दरम्यान अपात्र सदस्यांच्या वकिलांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या कारवाईला सुरुवातीला स्थगिती देण्याची मागणी केली होती. त्यानुसार निवडणूक आयोगाने सुरुवातीला स्थगिती दिली होती. त्यानंतरच्या सुनावणीत अपात्र सदस्यांच्या वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांचा आदेशच रद्द ठरवला आहे. त्यामुळे आता उर्वरित काळात बोरामणीच्या सरपंचपदी अरुणा साळुंखे व 7ही सदस्यांचे सदस्यत्व कायम राहणार आहे. यात सरपंच साळुंखे यांच्यासह अन्य सदस्यांतर्फे ॲडव्होकेट दत्तात्रय घोडके व तक्रारदार माजी बडतर्फ सरपंच पुष्पवती आवटे यांच्या वतीने ॲडव्होकेट मंजुनाथ कक्कळमेली यांनी काम पाहिले.
मी प्राध्यापक डॉक्टर राज साळुंके, बोरामणीच्या सरपंच सौ अरुणा साळुंके यांचा प्रतिनिधी म्हणून मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतोय. गेल्या नोव्हेंबर महिन्यात अरुणा साळुंके यांनी बोरामणी सरपंच पदाचा पदभार घेऊन गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काम करण्यास सुरुवात केली होती. पण पाठीमागच्या बडतर्फ सरपंच सौभाग्यवती पुष्पावती गजानन आवटे यांनी ह्या कारभारात हस्तक्षेप करत वेळोवेळी चुकीच्या पद्धतीनं गावाच्या विश्वासाला तडा जाण्याच्या भूमिकेमधून अनेक तक्रारी केल्या. पण देवाच्या घरामध्ये देर असतो पण अंधार नसतो, अशा पद्धतीनं जी काही एक आपली मन आहे त्या पद्धतीनं वेळोवेळी आमच्या बाजूने निकाल लागत गेला. बोरामणीच्या नागरिकांच्या विश्वासाला पात्र राहत अरुणा साळुंके मॅडम यांनी अनेक विकासाची कामं केली. याच्यावरती विश्वास ठेवून सर्व गावकरी, बोरामणी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य ठामपणे अरुणा साळुंके यांच्या पाठीमागे उभे राहिले आणि या सगळ्यांच्या शुभेच्छांमुळं, या सगळ्यांच्या हितचिंतक बाबींमुळं आज त्या सर्व संकटातून बाहेर निघत त्यांच्यासोबत असलेल्या सर्व त्यांच्या साथीदारांना त्या म्हणजे चुकीच्या पद्धतीने होत असलेल्या कारवाईच्या पलीकडे घेऊन गेल्या. आज त्या सर्व सदस्यांना जीवनदान देण्यामध्ये त्यांचा एक मोलाचा वाटा राहिला. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना गावातील प्रत्येक नागरिकांनी, ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी ठामपणे पाठीमागं उभा राहण्याची भूमिका घेतली. त्याबद्दल मी गावातील सर्व नागरिकांचं शतशः आभार मानतो आणि यापुढे गावामध्ये कोणत्याही पद्धतीनं चुकीच्या गोष्टी घडणार नाहीत यासाठी आयुष्यभर आम्ही लढत राहू. गावाच्या विश्वासाला आणि गावाच्या ज्या काही आपुलकीला कुठेही तडा जाणार नाही या भूमिकेतून आम्ही आमचं आयुष्य जगू अशी गावकऱ्यांच्या प्रती मी एक माझी भावना व्यक्त करतो. आणि मिळालेल्या या संधीचं पुन्हा गावाच्या विकासासाठी, गावातील नागरिकांच्या अपेक्षा इच्छांच्या पूर्ततेसाठी आम्ही आमचा वेळ, आमची मेहनत लावू एवढी माफक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या कामी मला ज्या सगळ्यांनी मदत केली, ज्या सगळ्यांनी ठामपणे माझ्या पाठीमागे उभं राहण्याची भूमिका घेतली, त्या सगळ्यांचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.